नमस्कार शेतकरी मित्रांनो, P Government Tech या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. PM किसान योजनेचा 19वा हप्त्याची तारीख फिक्स करण्यात आलेली आहे आणि तो लवकरच वितरित केला जाणार आहे. याबद्दल आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर P Government Tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळेल. PM किसान योजनेचा 19वा हप्ता. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी PM किसान या योजनेचा 18वा हप्ता 5 ऑक्टोबर रोजी महाराष्ट्रातील वाशिम येथून जाहीर केला होता. त्यावेळी 9 कोटीहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात 20,000 कोटी रुपयाहून अधिक रक्कम वितरण केली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 24 फेब्रुवारी रोजी बिहारच्या दौऱ्यावर जाणार असून त्या दरम्यान PM किसान योजनेचा 19वा हप्ता वितरित करण्यात येणार आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी ही माहिती दिली आहे. कर्पुरी ठाकूर यांच्या 101व्या जयंती कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी ते बिहारमधील समस्तीपूर येथे जाणार आहेत आणि त्याच दिवशी PM किसान योजनेचा 19वा हप्ता वितरित केला जाणार आहे. तुम्ही पाहू शकता की PM किसान या पोर्टलवर PM किसान योजनेचा 18वा हप्ता 5 ऑक्टोबर रोजी या दिवशी वितरित केला जाईल असं अपडेट 18व्या हप्त्यासाठी आलं होतं. तसं यावेळी देखील 19व्या हप्त्यासाठी अपडेट येईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि P Government Tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.